नमस्कार, तुमचे हार्दिक स्वागत आहे. एकदा अशी वेळ आली होती की भगवान श्रीकृष्णांचे एक परमप्रिय मित्र त्यांना भेटण्यासाठी द्वारका नगरीत आले. भगवान श्रीकृष्णांनी त्यांचे अत्यंत सन्मानाने व प्रेमपूर्वक स्वागत केले आणि हलक्या स्मितहास्याने त्यांच्या येण्यामागील कारण जाणून घेण्याची उत्सुकता व्यक्त केली. तेव्हा तो सखा म्हणाला, हे केशवा, आपण सर्वज्ञ आहात, सर्व काही जाणता, तरीही मी आज आपल्याकडे एका विशेष प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी आलो आहे. मनुष्याने कोणकोणते वृक्ष लावावेत, कोणते वृक्ष घराच्या समोर लावण्यास योग्य आहेत, कोणत्या वृक्षांच्या रोपणाने दारिद्र्य दूर होते आणि कोणते वृक्ष शत्रू, रोग, भय, भूत, पिशाच इत्यादी संकटांपासून रक्षा करतात, हे आज आपल्याकडून जाणून घ्यायचे आहे. हे ऐकून भगवान श्रीकृष्ण मंदस्मित करत म्हणाले, हे सखा, आज तू अत्यंत श्रेष्ठ आणि सर्व मानवजातीच्या कल्याणाशी संबंधित असा प्रश्न विचारला आहेस. या संसारात वृक्षांचे योगदान अमूल्य आहे. वृक्ष पूजनीय मानले गेले आहेत, कारण ते फक्त प्राणवायू देत नाहीत, तर पृथ्वीवरील जीवनाचा आधारही आहेत. परंतु तू घराच्या परिसरात कोणते वृक्ष लावावेत याबद्दल जे विचारलेस, तो विषय अत्यंत गूढ, पवित्र आणि शुभफलदायक आहे. भगवान पुढे म्हणाले, जेव्हा एखादा मनुष्य आपल्या घराजवळ योग्य वृक्षांची लागवड करतो, तेव्हा तो केवळ घराची शोभा वाढवत नाही, तर आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणतो. वृक्ष वातावरण शुद्ध करतात, मनाची शांतता वाढवतात आणि घरातील नकारात्मक शक्तींना दूर करतात. ते पवित्र छाया, सुगंध आणि दिव्य ऊर्जा देणारे असल्यास घरात सुख, शांती आणि समृद्धीचा वास होतो. तसेच ते अनेक वास्तुदोषही दूर करतात. घराच्या अंगणात उभे असलेले वृक्ष देवतांच्या समान रक्षक बनतात आणि त्या घराचे संरक्षण करतात. हे मित्रा, आता मी तुला सांगणार आहे की कोणते वृक्ष घराजवळ लावावेत आणि कोणते टाळावेत. पण त्याआधी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो. या कथेमधून तू स्वतः समजून घेशील की वृक्ष आणि वनस्पती मनुष्याच्या जीवनावर किती खोल परिणाम घडवतात, कोणते वृक्ष दारिद्र्याला आमंत्रण देतात आणि कोणते सुखसमृद्धीचा प्रसार करतात. जो कोणी ही कथा श्रद्धेने ऐकतो, त्याचे शेकडो पाप नष्ट होतात आणि त्याच्या जीवनातील दारिद्र्य सदैवासाठी दूर होते. भगवान श्रीकृष्णांचा सखा हात जोडत नम्रतेने म्हणाला, हे केशवा, मी ही कथा नक्कीच पूर्ण ध्यानाने ऐकेन. कृपया मला ती कथा ऐकवा, ज्यातून मी आणि सर्व लोक समजू शकेल की वृक्षांचा घराजवळ काय प्रभाव पडतो. श्रीकृष्ण स्मित करत म्हणाले, हे सखा, ऐक. पूर्वकाळची गोष्ट आहे. मध्यदेशात एक अत्यंत सुंदर, शोभिवंत नगरी होती. त्या नगरीत धनेश्वर नावाचा एक वैश्य आपल्या कुटुंबासह राहत असे. धनेश्वर अत्यंत धनवान होता, पण त्याहून अधिक तो परमभक्त होता. तो दररोज भगवान विष्णूची पूजा करत असे, मंदिरात जात असे आणि दानधर्मात सदैव तत्पर असे. त्याची पत्नी सुमतीही सुशील, धार्मिक आणि गृहकार्यात निपुण होती. त्यांच्या घरी संपत्ती, सुख, धनधान्य आणि आनंद यांची कधीही कमी नव्हती. भगवानाच्या कृपेने त्यांचे जीवन पूर्णपणे आनंदमय, शांततेने भरलेले असे. अशा रीतीने अनेक वर्ष निर्विघ्नपणे गेली.
एके दिवशी धनेश्वराची पत्नी सुमतीने विचार केला की अंगण अधिक सुंदर करावे. तिने अंगणात काही वृक्ष आणि वनस्पतींची लागवड केली. ती दररोज त्यांना पाणी घालू लागली, त्यांची पूजा करू लागली आणि भक्तिभावाने त्यांची सेवा करू लागली. पण तिला हे ज्ञान नव्हते की कोणते वृक्ष शुभ आहेत आणि कोणते अशुभ. त्यामुळे तिने फक्त मनाला आवडतील असे सुंदर दिसणारे वृक्ष निवडले. दुर्दैवाने त्यापैकी बहुतेक वृक्ष हे धर्म आणि वास्तुशास्त्रानुसार घरासाठी अशुभ मानले जातात. काळ गेल्यानंतर घरात अनिष्ट चिन्हे दिसू लागली. प्रथम धनेश्वराच्या व्यवसायात मोठे नुकसान झाले. त्यानंतर घरात कलह, वाद, मतभेद वाढू लागले. धनेश्वर आणि सुमती यांच्या आयुष्यात संकटांची मालिका वाढतच गेली आणि घरातील शांततेच्या जागी भांडणाचे सावट पसरले. पती पत्नीमध्ये क्षणोक्षणी वादविवाद होऊ लागले आणि जसे जसे हे वृक्ष मोठे होत गेले तसे त्यांच्या जीवनात अधिकाधिक दुःख, क्लेश आणि दरिद्रतेचे सावट दाटून गेले. धनेश्वरचा व्यापार पूर्णपणे कोलमडला. घरात जमा झालेले धन समाप्त झाले आणि रोजच्या अन्नासाठीही पैसा शिल्लक राहिला नाही. भूक, चिंता आणि हताशेने घरातील वातावरण अधिकच दडपणारे बनत गेले. सुमती सतत दुःखी राहू लागली. कधी ती रागाने पतीवर चिडे तर कधी स्वतःलाच दोष देत बसत. एके दिवशी ती अत्यंत तावातावाने म्हणाली, हे स्वामी, आता तरी कामधंदा करा, कुठेतरी जा आणि काहीतरी कमाई करून आणा. हे ऐकून वेदना झालेल्या धनेश्वराने गावोगावी फिरून काम मागण्यास सुरुवात केली, परंतु कोणीही त्याला काम देण्यास तयार नव्हते. थकून भागून तो परत घरी आला आणि निराश स्वरात म्हणाला, हे भद्रे, मला कुठेही काम मिळाले नाही, आता मी पुढे कुठे जाऊ? हे ऐकून सुमतीचे मन अधिकच व्याकुळ झाले. हळूहळू त्यांनी घरातील सर्व दागिने विकले आणि जितका थोडा अधिक अन्न मिळालं त्यावर काही दिवस कसे तरी पोट भरू लागले. पण अखेरीस घरात काहीही उरले नाही. अशुभ वृक्षांच्या रोपणामुळे तो कुटुंब जे कधीकाळी समृद्धी, सुख आणि आनंदाचे प्रतीक होते ते पूर्णपणे दरिद्रता, अशांती आणि दुःखाच्या गर्तेत बुडून गेले. दोघांनाही हे कधीच समजले नाही की त्यांच्या दुर्भाग्याचे मूळ कारण त्यांच्या अंगणात वाढू लागलेले तेच अशुभ वृक्ष होते. अशा एका काळोखी आणि निराशेने वेढलेल्या दिवशी, जेव्हा धनेश्वर आणि सुमती दोघंही अत्यंत दुःखात बुडाले होते, त्याचवेळी त्यांच्या दारावर तेजस्वी मुखमंडळ, करुणानयन आणि शांततेची दिव्य आभा धारण केलेला एक साधू महात्मा पधारले. त्यांना पाहताच धनेश्वर अचानक उभा राहिला. दोन्ही हात जोडून नम्रतेने प्रणाम करत म्हणाला, हे साधू महाराज, या गरिबाच्या घरात तुमचे स्वागत आहे. कृपया सांगा, मी आपल्या कोणत्या प्रकारे सेवा करू शकतो? साधू महाराज शांत आणि गंभीर आवाजात म्हणाले, हे महोदय, मी अनेक दिवसांपासून तीर्थयात्रेवर आहे. सतत चालण्याने शरीर थकले आहे. मी विश्रांतीसाठी एखाद्या ठिकाणाचा शोध घेत होतो. जर तुम्हाला हरकत नसेल तर मला तुमच्या घरात थोडा वेळ थांबू द्या. शिवाय मी अनेक दिवसांपासून उपाशीही आहे. जर थोडेसे भोजन मिळाले तर मोठी कृपा होईल.
हे विनम्र आणि करुण शब्द ऐकताच धनेश्वराच्या डोळ्यात श्रद्धेचे अश्रू चमकले. तो म्हणाला, हे महात्मा, आपण नक्कीच महान पुण्यात्मा असणार. आपल्या तेजस्वी मुखमंडळातून दिव्य प्रकाश झळकत आहे. माझ्या घरात तुमचं पाऊल पडणे हे माझ्यासाठी मोठे सौभाग्य आहे. आपली सेवा करणे हा माझ्यासाठी परम आनंदाचा प्रसंग आहे. कृपया आत या. साधू महाराज स्मितहास्य करत घरात आले आणि त्यांनी अंगणातील एका कोपऱ्यात आसन धारण करून विश्रांती घेतली. धनेश्वरने अत्यंत आदराने त्यांच्या चरणांची पूजा केली, त्यांना पाणी दिले आणि नम्रतेने त्यांच्या सेवेत मग्न झाला. परंतु घरात अन्नाचा एक दाणाही दिसत नव्हता. काही वेळानंतर तो त्याच्या पत्नीला म्हणाला, हे प्रिये, आज आपल्या घरी जे साधू महात्मा आले आहेत ते अत्यंत पुण्यवान दिसत आहेत. त्यांची सेवा करणे हे आपल्या आयुष्यातील मोठे पुण्यसंधी आहे. आपण कसेही करून त्यांना भोजन दिलेच पाहिजे. मी आता गावात जाऊन कोणाकडून थोडेसे पैसे आणतो, असे म्हणत तो घराबाहेर पडला. तो एका श्रीमंत सेठाकडे गेला आणि विनम्रतेने म्हणाला, हे सेठजी, कृपया मला थोडी रक्कम उधार द्या. माझ्या घरी एक साधू महात्मा आले आहेत आणि मला त्यांच्या सेवेसाठी अन्न तयार करायचे आहे. सेठ कठोर स्वरात म्हणाला, धनेश्वर, तुझ्याकडे एक पैसाही नाही. तू माझे पैसे कसे परत करणार? धनेश्वर नम्रतेने विनवू लागला, हे सेठजी, माझ्यावर दया करा. मी वचन देतो, शक्य तितक्या लवकर तुमचे पैसे परत करीन. जर मी परतफेड करू शकलो नाही तर माझे घर तुम्ही घेऊन जा. सेठ काही वेळ विचारमग्न झाला. नंतर त्याची कठोरता थोडी विरघळली आणि तो म्हणाला, ठीक आहे, जर तू वचन देत असशील तर ही रक्कम घेऊन जा. पण लक्षात ठेव, जर तू पैसे परत केले नाही तर माझे घर तुझे माझे होईल. धनेश्वर ठाम आवाजात म्हणाला, हे सेठजी, मी माझ्या वचनावर ठाम आहे. त्याने पैसे घेतले आणि बाजारात जाऊन दूध, तांदूळ, भाज्या, आटा, साखर आणि इतर आवश्यक वस्तू आणल्या. घरी आल्यावर तो आनंदाने पत्नीला म्हणाला, हे प्रिये, आता साधू महात्म्यांसाठी प्रेमाने आणि आदराने भोजन बनव. सुमतीने तत्परतेने स्वयंपाक केला आणि काही वेळात स्वादिष्ट भोजन तयार केले. तिने ते अत्यंत विनम्रतेने साधू महाराजांसमोर ठेवले. साधूंनी प्रेमाने भोजन ग्रहण केले. त्यांच्या डोळ्यात करुणा आणि संतोष झळकत होता. भोजनानंतर साधू महाराज निघू लागले तेव्हा ते प्रेमाने म्हणाले, हे वैश्य, तुझ्या भक्ती, सेवा आणि आतिथ्याने मी अत्यंत प्रसन्न आहे. तुझ्यातील सत्यता आणि श्रद्धा दुर्मिळ आहे. त्यामुळे मी तुला आशीर्वाद देतो. तुझे जे काही मनोमनी इच्छित आहे निसंकोच सांग, मी नक्कीच ते पूर्ण करीन. धनेश्वर नम्रतेने म्हणाला, हे महात्मा, आपला आशीर्वादच आमच्यासाठी सर्वात मोठे वरदान आहे. परंतु एक गोष्ट आहे जी माझ्या मनाला सदैव टोचत राहते. मी नेहमीच भगवान विष्णूची अखंड भक्ती केली आहे, सत्याचा मार्ग अंगीकारला आहे आणि कधीही कुणाचे अपकार केले नाही. तरीही माझ्या जीवनात इतके दारिद्र्याची, वेदनाची आणि दुःखाची वेळ काळाली आहे. कृपया मला सांगा की असा कोणता पाप मी केला आहे ज्यामुळे माझ्या जीवनात इतका क्लेश आणि दुर्भाग्य ओढावलं आहे.
आणि हे प्रभू, या दारिद्र्यापासून मुक्त होण्याचा उपाय काय आहे? साधू महाराजांनी शांत, करुण आणि गंभीर नजरेने त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाले, वत्सा धनेश्वर, मी ज्या क्षणी तुझ्या दाराशी पोहोचलो त्या क्षणापासूनच मला समजले होते की तुझ्या जीवनात इतके संकट का आले आहे. तुझे हृदय शुद्ध, सरळ आणि सत्वगुणांनी परिपूर्ण आहे. तू कोणतीही दुष्ट प्रवृत्ती बाळगत नाहीस. पण तुझ्या घराच्या आसपास जे वातावरण तयार झाले आहे त्याच्यातच मोठा दोष निर्माण झाला आहे. तुझ्या घराच्या अंगणात आणि सीमाभागात जे झाडे लावलेली आहेत तीच प्रत्यक्षात तुझ्या दारिद्र्याची आणि दुःखांची मूळ कारणे आहेत. तुझ्या पत्नीने अज्ञानामुळे अशा काही वृक्षांचे रोपण केले आहे जे वास्तुशास्त्र आणि धर्मशास्त्र या दोन्हीच्या दृष्टीने अत्यंत अशुभ मानले गेले आहेत. या वृक्षांची छाया तुझ्या घरावर पडत आहे आणि त्यामुळे तुझ्या घरातील लक्ष्मी रुष्ट झाली आहे. त्यामुळेच प्रथम त्या अशुभ वृक्षांना दूर कर आणि त्यांच्या जागी शुभ, पवित्र आणि कल्याणकारी वृक्ष लाव.
धनेश्वर अत्यंत विनम्र भावनेने म्हणाला, हे महात्मा, आपण प्रत्यक्ष ज्ञानसागर आहात. कृपा करून मला सविस्तर सांगा की कोणते वृक्ष घराजवळ लावले तर जीवनात पुन्हा सुख, शांती आणि ऐश्वर येईल आणि कोणती झाडे आपल्याला कधीही लावू नयेत. मी आपली प्रत्येक आज्ञा निश्चयाने पाळेन. तेव्हा साधू स्मित करून म्हणाले, हे वैश्य, नीट ध्यानपूर्वक ऐक. आता मी तुला ते सर्व पवित्र वृक्ष सांगतो जे घराजवळ लावल्याने शुभ फलांची प्राप्ती होते आणि जीवनातील दारिद्र्य, क्लेश आणि दुर्भाग्य दूर होतात. सर्वप्रथम एक पिपळाचे झाड. पिपळाच्या वृक्षाला या पृथ्वीवर साक्षात श्रीहरी विष्णूचे रूप मानले गेले आहे. जो कोणी पवित्र सरोवर, तलाव किंवा नदीकाठी पिपळ लावतो त्याला असंख्य यज्ञांच्या फलाइतके महापुण्य प्राप्त होते. पिपळाची पानं जेव्हा त्या जलामध्ये पडतात तेव्हा ती पिंडासमान होऊन पितरांना तृप्त करतात आणि सर्व प्रकारचे पितृदोष नष्ट करतात. जो मनुष्य नित्य स्नानानंतर पिपळाचे स्पर्श करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो आणि जीवनात सदैव विजय प्राप्त करतो. पिपळाचा स्पर्श केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि त्याची प्रदक्षिणा केल्याने आयुष्यात दीर्घायुष्य लाभते. पिपळाच्या मूळभागी भगवान विष्णू, खोडामध्ये भगवान शंकर आणि अग्रभागी स्वयं ब्रह्मदेव यांचे निवासस्थान असल्याचे धर्मशास्त्र स्पष्ट सांगते. अमावस्येच्या दिवशी पिपळाला प्रणाम केल्याने सहस्त्र गोदाना एवढे महापुण्य प्राप्त होते. या संपूर्ण विश्वात पिपळा इतका पवित्र दुसरा कोणताही वृक्ष नाही, कारण स्वतः भगवान विष्णू या वृक्षाच्या रूपात पृथ्वीवर विराजमान आहेत. जो मनुष्य अज्ञानाने किंवा क्रोधाने पिपळाचं नुकसान करतो, त्याची शाखा तोडतो किंवा झाड कापतो, तो महान पापाचा भागी होतो आणि एक कल्पभार नरकात भयावह यातना भोगतो. म्हणूनच हे वैश्य, पिपळाची भक्तिभावाने सेवा कर, त्याला जल अर्पण कर, त्याची पूजा कर आणि कधीही त्याला हानी पोहोचवू नको. हा वृक्ष धन, सुख, संतती, आरोग्य आणि आनंद यांचे उद्गमस्थान आहे. साधू काही क्षण शांत बसले आणि मग म्हणाले, आता एक दुसरा पवित्र वृक्ष.
आंब्याचं नाही तर आवळ्याचा वृक्ष. आवळा हिंदू संस्कृतीत, आयुर्वेदात आणि धर्मशास्त्रात सर्वात पवित्र, शुभ आणि कल्याणकारी मानला गेला आहे. याला अमृतफळ म्हणून गौरवलं गेलं आहे. आवळ्याचे रोपण आणि त्याची नियमित पूजा केल्याने मनुष्य जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त होतो. हा वृक्ष भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. जो मनुष्य नित्य आवळ्याचे सेवन करतो किंवा त्याच्या छायेत बसून ध्यान आणि जप करतो, त्याचे सर्व पाप नष्ट होतात. आवळा खाल्ल्याने मनुष्याची आयुष्य रेषा वाढते, शरीर मजबूत, तेजस्वी आणि रोगमुक्त राहते. जो मनुष्य जीवनात सातत्याने आवळ्याचे सेवन करतो, त्याच्या शरीरात बल, तेज आणि स्थिरता वाढते. आवळ्याचा रस पाण्यात मिसळून पिल्याने विविध प्रकारचे रोग दूर होतात. विशेषतः दृकदोष, त्वचेचे विकार आणि मनाचे संतुलन बिघडवणारे दोष नष्ट होतात. जर कोणी स्नान करताना आवळ्याचे जल पाण्यात मिसळून स्नान केले, तर त्याच्या जीवनातील दारिद्र्य, नकारात्मकता, क्लेश, अडथळे आणि दुर्भाग्य नष्ट होतात आणि तो सर्व प्रकारचे ऐश्वर्य, सौभाग्य आणि यशाचा अधिकारी बनतो. ज्यांच्या घरात आवळ्याचे झाड सदैव विद्यमान असते, त्या घरात दैत्य, राक्षस किंवा कोणतीही नकारात्मक शक्ती कधीही प्रवेश करत नाही. एकादशीच्या दिवशी आवळ्याचे दर्शन किंवा सेवन केल्याने मनुष्याला सर्व तीर्थक्षेत्रांमधील स्नानाने मिळणाऱ्या पुण्यापेक्षाही अधिक महापुण्य प्राप्त होते. मी आता तुमच्या दिलेल्या पुढील संपूर्ण हिंदी मजकुराचा मराठीत लांब सलग आणि अर्थपूर्ण अनुवाद करून देतो, कोणतीही छोटेखानी ओळ टाळून परिच्छेदांच्या स्वरूपात. आवळ्याचा वापर केसांवर करणारा माणूस दीर्घायुष्य देणारा असतो आणि मृत्यूनंतर परत या नश्वर लोकी जन्म घेण्याची गरज त्याला भासत नाही. ज्या घराच्या दरवाजाजवळ किंवा अंगणाजवळ आवळ्याचा वृक्ष असतो, तिथे स्वतः श्री लक्ष्मीनारायणाचे वासस्थान समजले जाते, कारण ते स्थान पवित्र, समृद्ध आणि शांततेने भरलेले राहते. साधू पुढे म्हणाले की आता एक तिसऱ्या शुभ वृक्षाचे नाम आहे अशोक. या नावातच शोकांचा नाश दडला आहे. अशोकाच्या झाडात अप्सरांचा वास मानला गेला आहे आणि हा वृक्ष शोक, निराशा आणि दुःख नष्ट करणारा आहे. अशोकाच्या झाडाच्या आसपास जे घर असते, तिथे सदैव सुख, शांती आणि सौंदर्य पसरते. हे मनाला शीतलता आणि हृदयाला आनंद देते. देवी लक्ष्मीनं स्वतःही अशोकाच्या समीप राहणे अत्यंत प्रिय म्हटले आहे, कारण हा वृक्ष घरातील वातावरण पवित्र आणि सौभाग्यवर्धक करतो. जेव्हा देवी सीतेला लंकेत नेले गेले, तेव्हा तिला अशोक वाटिकेत निवास मिळाला आणि अशोक वृक्षांनी त्या कठीण काळात तिला छाया, शांती आणि धैर्य प्रदान केले. म्हणूनच माता सीतेने अशोकाला वरदान दिले की जिथेही अशोक असेल, तिथे तिचे आशीर्वाद आणि देवी लक्ष्मीचे वास कायम राहतील. त्यामुळे अशोकाचे झाड घराजवळ लावल्याने घरात शांती, सौभाग्य आणि कुटुंबीय प्रेम कायम राहते. चौथ्या वृक्षाचे नाव पाखड आहे. हा वृक्ष महापुण्यदायी समजला गेला आहे. जो माणूस पाखड लागवड करतो, त्याला मोठ्या यज्ञांसमान पुण्य प्राप्त होते. विशेषतः कलियुगात जेव्हा यज्ञ, तप आणि मोठे दान करणे कठीण होईल, तेव्हा फक्त पाखड वृक्ष लावणेही शेकडो यज्ञांचे फळ देणार असते. या वृक्षाच्या छायेत देवता वास करतात आणि त्याच्या वर्षामुळे कुटुंबात स्थिरता, सन्मान आणि समृद्धी वर्षिते. पाचवा वृक्ष म्हणजे नियमाचा वृक्ष.
हा सूर्यदेवाला अत्यंत प्रिय मानला जातो. जो व्यक्ती आपल्या घरासमोर किंवा अंगणात नियमाचा वृक्ष लावतो तो विविध आजारांपासून मोकळा राहतो, कारण नियमाची हवा आणि पाने वायू, जल आणि शरीर शुद्ध करतात. हा वृक्ष दीर्घायुष्य आणि आरोग्य देणारा आहे आणि माता लक्ष्मीला नियमाची पाने अत्यंत प्रिय असल्यामुळे असे घर लक्ष्मीचे निवासस्थान बनते. नियमाच्या सावलीखाली तुळशीचे रोप लावल्याने ते ठिकाण देवालयासमान पवित्र बनते आणि जिथे नियमाचे झाड असते तिथे धनसंपत्तीची कमतरता सहसा येत नाही. सहावा वृक्ष जांभूळ आहे. ज्या परिवाराला कन्येची कामना असते त्यांनी नक्की जांभळाची लागवड करावी, कारण हा वृक्ष सौभाग्य आणि कुलवृद्धीचा संकेत मानला जातो. जांभुळाच्या जवळ जन्मलेली कन्या कुलाचा गौरव वाढवते आणि घरात सौभाग्य, प्रेम आणि आनंद घेऊन येते. सातवा वृक्ष म्हणजे बेल. हा स्वयं भगवान शंकराचा प्रतीक आहे. बेलाच्या 3 पानांना त्रिदेवांचे रूप समजले गेले आहे आणि बेलवृक्षात शिव ठाकून आहेत, तर गुलाबाच्या झाडात पार्वतीचा वास मानला गेला आहे. म्हणून जर व्यक्ती बेलाजवळ गुलाबाचे रोप लावतो तर त्यांना शिव पार्वती दोघांचाहीच आशीर्वाद प्राप्त होतो आणि अशा घरात दुःख, दारिद्र्य आणि रोग राहत नाही. तिथे अकाल मृत्यू होत नाही किंवा कोणी स्त्री विधवा होत नाही, यासारखे जवळपास शुभ प्रभाव दिसतात. नारळाचे झाड अत्यंत पवित्र आणि शुभ मानले गेले आहे. देवतांना प्रिय असलेले हे वृक्ष कोणत्याही धार्मिक विधीशिवाय पूजेचे अपूर्ण भाग समजले जात नाही. अंगणात नारळाचे झाड असल्याने घरात नेहमी शुभता, मंगल आणि उन्नतीच्या लहरी कायम राहते. असे घर समाजात सन्मानाने ओळखले जाते आणि सदस्यांची प्रतिष्ठा वाढते. तसेच तिथे सौभाग्याचा वास टिकून राहतो. ज्या घराजवळ नारळाचे झाड असते तिथे दारिद्र्य आणि रोग टिकत नाही. नारळाचा फळ म्हणजे सत्य आणि पवित्रतेचा प्रतीक समजला गेला आहे. जर एखाद्या व्यक्तीस सुंदर पत्नीरूपी आराध्याची इच्छा असेल तर त्याने आपल्या घराजवळ डाळिंबाचे झाड लावावे. डाळिंब वैवाहिक सुख आणि सौंदर्याचं प्रतीक आहे आणि त्याचे फळ लाल रत्नासारखे समजले गेले आहेत, ज्यांनी प्रेम, समृद्धी आणि कुटुंबीय सौहार्दाचे संकेत दिले आहेत. पलाश वृक्ष ब्रह्मतेज देणारा मानला गेला आहे आणि हे यज्ञांसाठी सर्वात पवित्र वृक्ष मानले गेले आहे. पलाशाचे रोपण केल्याने घरात विद्या, तेज आणि आध्यात्मिक ऊर्जा येते. त्यामुळे पलाशाचे लावल्याने ब्रह्मज्ञान आणि प्रतिपादनाचा मार्ग खुलतो. वंशवृद्धी आणि संतानप्राप्तीची इच्छा असलेल्या व्यक्तीला अंकुलाच्या झाडाची लागवड करावी. हे झाड संतान देणे व कुलवृद्धीचे प्रतीक समजले जाते आणि याच्या सावलीत संतानाचे पालन मंगलमय मानले जाते. या झाडाच्या सहाय्याने कुलात नवनिर्मित पिढ्यांचा विकास होतो. जर कोणी भयंकर आजाराने ग्रस्त असेल तर खैरचे झाड लावल्यास तो रोग नष्ट होतो, कारण खैर रोगनाशक आणि आरोग्यदायी आहे. त्याच्या उपस्थितीत वातानुकूलित हवा स्वच्छ राहते आणि शरीराला शक्ती आणि रोगप्रतिकारक क्षमता वाढते. त्यामुळे मोठे आजार हरून दीर्घायुष्य लाभते. मोगऱ्याच्या झाडामध्ये गंधर्वांचा वास मानला जातो. हे झाड सुगंध, कला आणि सौंदर्याचं प्रतीक आहे. त्यामुळे संगीत, नृत्य, चित्रकला किंवा कोणत्याही कलाशाखेशी जोडलेल्या व्यक्तींनी मोगऱ्याची लागवड करावी. यामुळे त्यांच्या कार्यात यश आणि ख्याती प्राप्त होते आणि मोगऱ्याची सुगंध वातावरण पवित्र आणि आकर्षक बनवते. ज्यांना चोर लुटेऱ्यांचा भय सतावतो त्यांना बेंबाम किंवा बास लावण्याचा सल्ला देण्यात आला आहे, कारण हे झाड रक्षकाचं काम करतात. चोरांना भयभीत करणारे हे वृक्ष घराची सुरक्षा करतात आणि शत्रू आणि अडचणी दूर ठेवतात. चंदन आणि कठळ हे दोन्ही वृक्ष पुण्य आणि लक्ष्मीप्रद मानले गेले आहेत.
चंदन श्रीकांती शांती आणि भक्तिदेही असून कठळ संपत्ती आणि संतोष देते. या दोन्हींच्या उपस्थितीत असल्यास घरातील दुःख, दारिद्र्य आणि भयांचे निवारण होते. घराच्या उत्तर दिशेला पाम, ताड किंवा कनकचंपासारखी झाडे लावल्यास घरात धनसंपत्ती आणि वैभव वाढते. हे झाडे वास्तुशास्त्रानुसार धनाचे आगमनाचे संकेत देतात आणि व्यापारी यश साधायला मदत करतात. केळीचे झाड अत्यंत शुभ मानले गेले असून प्रत्येक भागात देवी देवतांचा वास असल्याचे सांगितले गेले आहे. केळीच्या झाडात भगवान विष्णूचा वास मानला जातो, म्हणून पूजा अर्चनेत त्याला विशेष स्थान दिलं जातं. घराच्या अंगणात किंवा मंदिराजवळ केला लागवड केल्याने सुख, समृद्धी, आरोग्य आणि धनाची कधीही कमतरता जाणवत नाही. गुरुवारच्या दिवशी केळ्याच्या झाडाची पूजा केल्याने बृहस्पती देव प्रसन्न होतात आणि कुटुंबात स्थिर लक्ष्मी वास करते. पारिजाताचं झाडही अत्यंत दिव्य आणि पवित्र मानलं जातं. त्याची उत्पत्ती समुद्रमंथनाच्या काळात झाल्यामुळे पारिजात आणि लक्ष्मी यांच्यात घनिष्ठ संबंध आहे. जे घर पारिजाताचे रोपण करतात त्यांना देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळते आणि तिथे आनंद, सौभाग्य आणि चिरस्थायी शांती राहते. पण साधू महाराज गंभीर मुद्रा घेऊन म्हणाले की जसे काही वृक्ष शुभ फळ देतात, तसेच काही वृक्ष अशुभ फळ घडवणारे असल्याचे त्यांपासून नेहमीच दूर राहावं लागतं. माणसाने कधीही ताड, खजूर किंवा पामाचे झाड आपल्या घराजवळ लावू नये, कारण हे वृक्ष संताननाशक मानले गेले आहेत. ज्या घराजवळ हे झाड असते तिथे संतानाची प्रगती थांबते आणि कुटुंबात असंतोष वाढतो. त्याचप्रमाणे बहेडा हे झाडही घराजवळ लावायला नको, कारण या झाडावर प्रेत आणि अशुभ शक्ती वास करतात. ज्याने बहेड्याचे रोपण केले त्याला स्वतः प्रेतयोनी प्राप्त होण्याचा धोका मानला गेला आहे आणि अशा झाडाखाली कधीही पूजापाठ किंवा भोजन करणे टाळावे. जर कोणाला शत्रूंची भीती सतावत असेल तर त्याने केवड्याचे झाड घराजवळ नक्की लावावे. हे वृक्ष शत्रूंचा नाश करणारे आणि रक्षक स्वरूपाचे मानले गेले आहेत आणि त्याच्या प्रभावाने शत्रू स्वतः दूर निघून जातात आणि घराची रक्षा होते. साधूने आणखी सांगितले की घरात असेही काही वृक्ष आहेत ज्यांचे रोपण करणे अत्यंत अशुभ आहे. जे झाडे किंवा वनस्पती आहेत ज्यांच्या तणांना किंवा शाखांना कापल्यावर दुधासारखा स्राव होतो, अशा वनस्पतींमध्ये नकारात्मक शक्ती वास करते आणि त्या कुटुंबात कलह, चिंता आणि दारिद्र्य आणतात. म्हणून अशा वनस्पतींना कधीही घरासमोर लावू नये. घरासमोर कधीही बबुल्याचे झाड लावू नये, कारण त्याने विपत्ती येतात. बबुलाची काटेरी स्वभाव गृहस्थ जीवनात वैर आणि कठीणता निर्माण करतो, ज्यामुळे कुटुंबात मतभेद आणि वाद वाढतात. त्याचप्रमाणे घरासमोर बेराचे झाडही लाभदायी नाही, कारण ते नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतं. त्याच्या प्रभावाने घरातील धन नष्ट होते, शत्रू वाढतात आणि मनात अस्थिरता राहते. पपयाचे झाड घरासमोर लावणे टाळावे. पपया कापल्यावर त्याच्या आतून दुधासारखा रस बाहेर पडतो आणि म्हणूनच तो अशुभ समजला जातो. या झाडाच्या प्रभावाने धनाचा नाश, रोग आणि दारिद्र्य वाढते. जर पिपळाचे झाड घराच्या पूर्वेस दिशेने असेल तर ते निर्धनतेचं कारण ठरू शकते. पिपळ खरेच पवित्र आहे, पण योग्य स्थानाशिवाय तो फलदायी होत नाही. पिपळ मंदिराजवळ, नदीकाठी किंवा पवित्र जलाशयांच्या शेजारी लावला तर शुभ मानला जातो, परंतु घराच्या दाराजवळ नक्की नाही. जर वटवृक्ष किंवा बरगद घराच्या पश्चिम दिशेत असेल तर घरात शोक आणि दुःखाचे वातावरण निर्माण होऊ शकते. वटवृक्ष अतिशय प्रभावी आहे आणि म्हणून तो केवळ मोठ्या सार्वजनिक स्थळी, मंदिरात किंवा चौघातच लावणे शुभ.